युवानेते सचिन नाईक मित्रमंडळाच्या वतीने व्हिजन माहूरगड या संकल्पची मुहूर्तमेढ. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर युवानेते सचिन नाईकांनी दंड थोपटले. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वर्षानुवर्षांपासून विकासात्मकदृष्ट्या मागे पडलेल्या माहूर किनवट विधानसभेच्या सर्वांगीण विकास व भविष्यातील विकासकामांना नजरेसमोर ठेवून सचिन नाईक मित्रमंडळाच्या वतीने व्हिजन माहूरगड या अभिनव उपक्रमाची सुरुवात आज येथे पार पडलेल्या कार्यक्रमातून केली. माहूर येथील जगदंबा धर्मशाळेत पार पडलेल्या व्हिजन माहूरगड या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगी श्यामबापूजी भारती बापू हे होते. तर किनवट माहूर विधानसभा क्षेत्रातील विविध मान्यवर विचारपीठावर प्रमुख पाहुणे व प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. दरम्यान मुसा खान यांनी युवानेते सचिन नाईक यांच्या संकल्पनेतून नजरेसमोर आलेल्या व्हिजन माहूरगड बाबत आपले विचार व्यक्त करताना माहूरगड हे पवित्र तीर्थक्षेत्र असल्याने हे शहर शुद्ध शाकाहारी होण्याबरोबरच सर्वच बाबतीत शुद्ध झाले पाहिजे अशी भावना व्यक्त केली. तर विविध छोट्या उद्योगांसोबतच बंद असलेला पैनगंगा सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यासह नारळाच्या टाकाऊ मटेरियलपासून बनविण्यात येणारे साहित्य व त्यासाठी लागणारे उद्योग तसेच युवानेते सचिन नाईक यांच्या संकल्पनेतील प्रस्तावित विकासकामांबाबतचा थोडक्यात कार्यक्रम उपस्थितांसमोर ठेवला. ज्येष्ठ पत्रकार नंदू संतान यांनी बोलताना माहूर शहरात सुरू असलेल्या मटका, गुटखा व झटका या अवैध धंद्यांबाबत सुरू असलेले वास्तव मांडले. तर विविध नेतेमंडळीकडून माहूर शहराचा विकास नव्हे तर भास केल्याचा घणाघाती आरोप केला. युवा नेते सचिन नाईक यांनी आपले अभ्यासपूर्ण व तंत्र शुद्ध विचार मांडताना माहूर आणि किनवट तालुक्यात फिरताना प्रकर्षाने जाणवलेल्या उणीवांकडे पाहता प्रत्येकाने किनवट माहूर तालुक्याचा सर्वांगीण विकास होण्याचा ध्यास बाळगला पाहिजे ही भावना व्यक्त करताना तालुक्यात उपलब्ध असलेल्या वनसंपत्तीच्या निमित्ताने हजारो कोटींचे उद्योगधंदे आणण्यासाठी भविष्यात याबाबतची मागणी व पाठपुरावा करून मोठ्या प्रमाणात रोजगार उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर येथील नेत्यांजवळ विकास आराखडाच नसल्याने माहूरगडचा विकास खुंटला आणि हाच कळीचा मुद्दा असल्याचेही त्यांनी सांगितले. तर आपल्या अध्यक्षीय भाषणातून योगी श्यामबापू भारती यांनी माहूर हे अत्यंत प्राचीन तीर्थक्षेत्र असूनही माहूर तीर्थक्षेत्राचा विकास झालेला नाही. स्वतः नांदेडचे मुख्यमंत्री असतानाही तीर्थक्षेत्राचा विकास करू शकले नाही.
केवळ तुटपुंजी रक्कम देऊन तीर्थक्षेत्र विकासाच्या नावाखाली केवळ माहूरकरांच्या तोंडाला पाने पुसण्याचेच काम तत्कालीन वेळेत करण्यात आले. त्यामुळे या तीर्थक्षेत्र विकासाचा कंटाळा येतोय की जाणीवपूर्वक ही बाब घडते याबाबत कळण्यास मार्ग नसल्याचेही त्यांनी सांगितले. दरम्यान येत्या काळात लोकसभेवर निवडून गेल्यास अनेक प्रस्तावित विकासकामे करणार असल्याचा कार्यक्रम त्यांनी यावेळी बोलून दाखवला. एकंदरीत वर्षापासून विकासात्मकदृष्ट्या पिछेहाट झालेल्या किनवट माहूर विधानसभेसाठी युवानेते सचिन नाईक यांचे व्हिजन माहूरगडची संकल्पना माहूरवासियांना भन्नाट चर्चेत असून सचिन भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है ची भावना अनेक उपस्थितांनी यावेळी बोलून दाखविली. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.
त्यामुळे या ठिकाणी जंगल आहे, सगळ्या हे आमच्या असताना सुद्धा पर्यटकासाठी या ठिकाणी व्यवस्था नाही. त्याकरिता आम्ही मित्रमंडळाकडून त्यांना त्यांच्यासमोर हा विषय ठेवत आहोत की
उद्देश या मागचा हाच होता की या माहूरगडाचा विकास सर्व पक्षीय नेत्यांनी, सर्व समाजाच्या नेत्यांनी, सर्व जाती धर्माचे जे पुढारी आहेत त्यांनी हाच मुद्दा लावून धरला पाहिजे की माहूरगडाचा विकास झाला पाहिजे, येणाऱ्या पिढींना याचं महत्त्व कळालं पाहिजे आणि येणारा काळ हा विकासाचा असला पाहिजे. हा आमचा दृष्टिकोन ठेवून हा माहूर विजन आराखडा जो काही आहे तो आम्ही ठिकाणी अनेक मान्यवरांनी मनोगत त्यांचं व्यक्त केलेलं आहे आणि ह्या विचार घेऊन अनेकशे खेड्यापाड्यातून आलेले मान्यवर सुद्धा त्यांच्या गावात, त्यांच्या तांड्यात जाऊन हे सगळे लोकांना पटवून देतील हे मी त्यांना सर्वांना एक विनंती करतो. आज बऱ्याचशा मान्यवरांनी या ठिकाणी विचार व्यक्त केलं आणि पुढंही बापूच्या अध्यक्षतेखाली माहूर विकास आराखडा आमचे पत्रकार बंधू, ज्येष्ठ पत्रकार बंधू आहे, फार गाडगा अभ्यास आहे त्यांचा, त्यांच्याही सगळ्या मार्गदर्शनात बापू पुढाकार घेणार आहे आणि आम्ही एक विकास आराखडा समिती, रिटायरमेंट कर्मचारी, सर्व डिपार्टमेंटमधले कर्मचारी त्यांना विनंती करणार आहे. प्रोग्राम आम्ही रेस्ट हाऊसला येणारे बापूच्या अध्यक्षतेखाली आम्ही ठेवणार आहोत आणि त्या सर्व कर्मचाऱ्यांचं प्रत्येक डिपार्टमेंट, कृषीचं असेल, सिंचन जलसंपदाचा असेल, फॉरेस्टचा असेल, नगर परिषदचा असेल, शिक्षक असेल, वकील असेल, डॉक्टर असेल, या सर्वांना आम्ही आमंत्रित करून त्यांचंही मनोगत, त्यांचे विचार आणि त्यांचंही योगदान या माहूर विकास आराखड्यात असलं पाहिजे आणि त्यांना ही जबाबदारी आम्ही सर्व मिळून बापूच्या अध्यक्षतेखाली आम्ही देणार आहोत. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.